जानेवारी रोजी संध्याकाळी सहाच्या सुमाराला एक गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये फिर्यादी होत्या फरजाना मोहम्मद फिरोज मी तक्रार अशी होती त्या बाजारामध्ये त्यांच्या दोन मुलींना घेऊन गेल्या होत्या आणि डीसीबी बँकेसमोर रस्ता क्रॉस करत असताना छोटी मुलगी जवळ तीन वर्ष आणि लाखी मुलगी जवळ तीन महिने यांना घेऊन करत येत असताना मोठी मुलगी रडायला लागली त्यामुळं छोट्या दोन्ही मुलींना घेऊन रस्ता कसा क्रॉस करायचा तर एक घरी महिला आली आणि त्याला म्हणाली की तुला रोड पास करणं आहे एक लढके मेरे पास देतो असं म्हणून तिने त्या मुलाला छोटी मुलगी जी होती ती महिन्याची त्या मुलीला घेतलं डिवायडर डिवायडरपर्यंत बरोबर चालत आल्या आणि त्यानंतर ही अनोळखी महिला होती ती महिला सोला वाजता क्रॉस करून परीकडे निघून गेली आणि रिक्षावादी बसून निघून गेली त्यांनी स्वतः शोध की परंतु काही फायदा झाला नाही आणि त्यानंतर कधी पोलीस स्टेशनला जेव्हा तपास सुरू केला तेव्हा तपासामध्ये असं लक्षामध्ये आलं की रिक्षाचा नंबर नव्हता परंतु त्या रिक्षाच्या मागच्या बाजूला आई असं होतं त्यावरून मग पहिल्यांदा की रिक्षा ट्रेस करण्यात आली रिक्षा ड्रायव्हरकडे चौकशी करण्यात आली आणि रिक्षा ड्रायव्हरनी सांगितलं की एका महिलेला मी मुंब्रा रेल्वे स्टेशनला सोडलेलं त्याप्रमाणे मग पोलिसांनी मुंब्रा पोलिसांच्या चार टीम फोटो तयार केल्या गेल्या क्राईम ब्रांचच्या दोन टीम तयार केल्या गेल्या या टीमने मुंब्रा रेल्वे स्टेशनवरचं सीसीटीव्ही फुटेज पहिल्यांदा चेक करणं सुरू केलं त्यातून असं असं लक्षामध्ये आलं की एक धोरणाधारी महिला काहीतरी घेऊन बदलापूरच्या दिशेला जाते त्यामुळं मग मुंबईपासून बदलापूरपर्यंतचे सगळे रेल्वे स्टेशन चेक करण्यात आली एक महिला बदलापूरला उतरली असं दिसलं त्यानंतर जाऊन आपण खात्री केली आणि खात्री केल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की ही महिला ही नाही केवळ धोका असल्यामुळं ते असा हे झाला होता त्यानंतर पुन्हा तपास मुळजा घेऊन थांबला मग मुंब्रा रेल्वे स्टेशनमधल्या सगळ्या सिटींचं पुन्हा एकदा बारक्याने निरीक्षण केलं त्यावेळी असं लक्षात आलं की प्लॅटफॉर्म नंबर दोनवर एक महिला त्यामध्ये एक बाळाला घेऊन येते त्या बाळाचा सॉक्स पायाचा पायाच्या बाजूला दिसतोय एका माणसाला भेटते त्यांना अजून एक महिला येऊन भेटते आणि त्यानंतर एक महिला परत निघून जाते स्टेशनच्या बाहेर आणि त्यानंतर एक ती महिला आणि दिशाबरोबरचा माणूस तिकडं सी एस टी लोकलमध्ये बसतात आणि मुंबईच्या दिशेला भेटतात त्यानंतर मग मुंबईकडची आपण सगळे रेल्वे स्टेशन चेक केली रेल्वे स्टेशनला ती महिला उतरल्यानंतर निष्पन्न झालं ती महिला आणि पुरुष आणि त्यानंतर पुरुषापैकी काही सारखा तयार नव्हता परत तपास जी महिला मुंब्रामध्ये निघून गेली होती त्या महिलेच्या दिशेने सुरू झाला पूर्ण सीसीटीव्ही फुटेजेस पुन्हा चेक केली आणि चेक केल्यानंतर असं मध्ये आलं की शादी महल हॉल रोडला ईशानगरला ती महिला उतरलेली परंतु त्या भागामध्ये अनेक बिल्डिंग आहेत आणि सगळ्याच भागामध्ये काही सीसीटीव्ही कव्हरेज नाही आहे परंतु गोपनीय बातमीदार आणि त्यानंतर बाकी सगळ्या सोसेसचा वापर करून या महिलेला निष्पन्न करण्यात आलं या महिलेचं नाव निघालं नसरीनाथ शेख नसरीनाथ शेखला चौकशी केली के यावेळी तिने असं सांगितलं तिची बहीण आणि तिचा मेहणा ती रोगं मुलाला आले होते तिला न सांगता आणि तिला त्यांनी बोलून देतो होतं हे सांगण्यासाठी की मग तुम्ही सरप्राईज दिखाणेवाली तुम रेल्वे पे आजा आणि त्यानंतर मग जेव्हा ती तिकडे गेली तेव्हा तर सरप्राईज म्हणजे काय तरी तीन महिन्याचं बाळ दाखवलं ग्वाळ दाखवल्यानंतर घाग्याने ही निघून घडली मग त्यानंतर बहिण आणि मेवणा हे कुठेही विचारल्यानंतर मग त्यानंतर असं लक्षामध्ये आलं की हे मुळचे याचे आहेत खेटरी जिल्हा अकोला त्यानंतर आपण अकोल्याला टीम पाठवली खिटरी गावामध्ये आणि त्यानंतर ते लहान बाळ आणि त्याचबरोबर ते नवरा बायको आरोपी यांना आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे केवळ सहा दिवसामध्ये तीन महिन्याचा लहान बाळ हे आपण सुखृतपणे आणू शकलेलो आहे मुंब्रा पोलिसांनी ही अतिशय उत्तम कामगिरी दिलेली आहे म्हणून मुंबई पोलिसांचं या निमित्तानं मी अभियान केलं अपहरणाचं अपहरणाचं कारण असं होतं की लग्न होऊन जवळजवळ आठ नऊ वर्ष झाली परंतु मूल होत नव्हतं आणि युट्यूबवर पुढे तरी केला असं कळवलं होतं म्हणजे आरोपी जे आहे दिसा मुजीब मोहम्मद

इसको छह दिन लग गए लेकिन ये दोनों दिनों काफी कॉम्प्लिकेटेड ये था छह दिन के अंदर हो गया सर धाराएं क्या लगी बीएनएस सेक्शन वन थर्टी सेवन